नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती Vedankur Ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते. आज आपण एक महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, ज्याकडे खूप दुर्लक्ष केलं जातं. एक सामान्य अडचण असं त्याला समजून दुर्लक्ष केलं जातं आणि तेच समस्या म्हणजे रजोनिवृत्ती. आता या रजोनिवृत्ती दरम्यान अनिद्रा म्हणजेच काय, झोप न लागणे हे लक्षण खूप प्रामुख्याने स्त्रियांना आढळून येतं. परंतु हे सर्वांनाच होतं अशा या समजुतीमध्ये त्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि त्याचे परिणाम शरीरावर दिसून येतात. रजोनिवृत्ती म्हणजेच मेनोपॉझल. साधारणपणे रजोनिवृत्ती ही 45 ते 55 वर्षाच्या दरम्यान येते. रजोनिवृत्ती म्हणजेच मासिक पाळी थांबणे. हे हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे आपल्याला किंवा नैसर्गिकपणेच रजोनिवृत्ती ही येते, ज्यामध्ये अनेक महिलांना अनिद्रा, झोप न लागणे किंवा रात्री मधून उठणे यांसारख्या झोपेच्या समस्या जाणवतात. आता त्याची लक्षणं काय दिसतात ते आता आपण पाहूयात. वातदोषाचे असंतुलन. मेनोपॉजच्या काळात म्हणजेच काय, रजोनिवृत्तीच्या काळात वातदोष वाढतो, ज्यामुळे चिंता, अस्वस्थता आणि अनियमित झोपेचे त्रास होऊ शकतात. दुसरं, गरम फ्लॅशेस म्हणजेच काय, हॉट फ्लॅशेस आणि रात्री घाम येणे या पित्तसंबंधित लक्षणांमुळे झोपेत व्यत्यय येऊ शकतो आणि महिलांना रात्री वारंवार जाग येऊ शकते. तिसरं, मानसिक ताण. वाढलेले ताण, चिडचिड आणि मनस्थितीत बदल या गोष्टींमुळे झोपेचा त्रास होऊ शकतो. चौथं, पचनाचे त्रास. मेनोपॉजच्या काळात पचनाच्या समस्यांमध्ये वाढ होऊ शकते, ज्यामुळे पोट फुगणे किंवा बद्धकोष्ठता होऊ शकते आणि त्यामुळे झोपेवर परिणाम होतात. आता यामागची कारणं काय आहेत? तर रजोनिवृत्तीच्या काळात महिलांमध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन या हार्मोन्सचे प्रमाण कमी होते. या हार्मोनल बदलांमुळे झोपेची गुणवत्ता खालावते. तणाव, चिंता आणि रात्रीच्या वेळी गरमी जाणवणे यासुद्धा अनिद्रेची प्रमुख कारणे असू शकतात. तर यामध्ये आयुर्वेदात काय उपाय सांगितलेले आहेत तर ते आता आपण पाहूयात. आयुर्वेदामध्ये काही आयुर्वेदिक वनस्पती आहेत ज्याचा खूप छान फरक याच्यावर जाणवतो, परंतु हे आयुर्वेदिक औषधे तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्यानेच घ्यावेत.
त्यातील पहिलं औषध म्हणजे शतावरी. शतावरी ही एक उत्तम आयुर्वेदिक औषधी आहे, जी हार्मोनल संतुलन राखण्यास मदत करते. ती शरीरातील उष्णता कमी करते आणि मानसिक शांतता देते, ज्याच्यामुळे झोपेची गुणवत्ता सुधारते. दुसरं, ब्राह्मी. ब्राह्मी ही औषधी मेंदूला शांत ठेवण्यासाठी प्रसिद्ध आहे. रोज ब्राह्मीचा चहा पिल्याने तणाव कमी होतो आणि झोपेची समस्या दूर होते. तिसरं, अश्वगंधा. अश्वगंधा ही एक तणाव कमी करणारी आणि शरीराला ऊर्जा देणारी औषध आहे. अनिद्रा दूर करण्यासाठी अश्वगंधाचे सेवन लाभदायक ठरते. चौथं, गरम दूध. रात्री झोपायच्या आधी दूध घेणे हा एक जुना आणि प्रभावी उपाय आहे. यामुळे शरीरातील वात आणि पित्तदोष संतुलित राहतात आणि शांत झोप लागते. पाचवं, पादाभ्यंग. पायांना तिळाच्या तेलाने मसाज करणे किंवा इतर औषधी गुणांनी सिद्ध तेल वापरून त्याने तेलाने मसाज करणे हे झोपेसाठी फार फायदेशीर आहे. यामुळे शरीरातील ताण कमी होतो आणि मनशांती मिळते. हे झालं आयुर्वेदिक औषधी उपयोग. परंतु याशिवाय आहारातही तुम्ही जर बदल केले तर निश्चितच त्याचा फायदा दिसून येतो. तर ते बदल कोणते करावेत? तर गरम आणि पोषणयुक्त आहार. गरम, पचायला सोपे असे शिजवलेले अन्न आहारात समाविष्ट करा. थंड, कच्चे किंवा कोरडे अन्न टाळा, कारण ते वातदोष वाढवू शकतात. मसाल्यांमध्ये जिरे, धने आणि बडीशेप यांसारखे मसाले पचनास मदत करतात आणि दोषांचे संतुलन राखतात. त्यामुळे यांचा समावेश आहारात नित्य करावा. उत्तेजक पदार्थ टाळावेत. संध्याकाळी कॅफीन, अल्कोहोल आणि तिखट अन्नपदार्थ टाळा, कारण ते झोपेवर परिणाम करू शकतात. आता त्याशिवाय जीवनशैलीमध्ये बदल करावेत, तर ते कोणते? योग आणि प्राणायाम. सौम्य योगासन आणि नाडीशोधन प्राणायाम ताण कमी करण्यासाठी आणि चांगल्या झोपेसाठी मदत करतात. ध्यान. झोपेच्या आधी ध्यान केल्याने मन शांत होते आणि झोपेची तयारी होते. मंत्रजप. ओंकारसारखे मंत्रजप करणे किंवा शांत संगीत ऐकणे मनाचे संतुलन राखण्यास आणि झोपेस मदत करतात. त्याशिवाय नियमित दिनचर्या. झोपेपूर्वी गरम पाण्याने आंघोळ करणे, ध्यान करणे किंवा योग्य वेळेत झोपणे आणि योग्य वेळेत उठणे हे जर वेळापत्रक तुम्ही राखलं तर शरीराच्या नैसर्गिक झोप उठण्याचे चक्राचे संतुलन राखले जाते. तसेच शांत झोपेचे वातावरण तयार करा. तुमच्या रूममध्ये गार, शांत आणि अंधार ठेवण्यासाठी प्रयत्न करा. लव्हेंडर किंवा चंदन यासारख्या सुगंधित तेलांचा वापर करा, ज्याने तुम्हाला झोप लागण्यास मदतच होईल.
तर मैत्रिणींनो, रजोनिवृत्तीतील अनिद्रा ही एक सामान्य समस्या असली तरी तिच्यावर आयुर्वेदाच्या मदतीने योग्य उपाय करता येऊ शकतो. या उपायांमुळे तुम्ही नक्कीच चांगली झोप मिळवू शकाल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर नक्कीच लाईक, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.